हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे असायला पाहिजेत. आणि आज आहे सोमवार. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि हर हर महादेव. तर मी आजपासून व्हिडिओ बनवणं बंद करणार आहे. तर तुम्हाला असं वाटेल का? तर हो, कारण आम्ही एवढे छान म्हणजे नाही का काहीतरी माहितीचे स्वतःची लाईफ शेअर केलेले असतात, तरीसुद्धा लोक घाण घाण कमेंट्स करतात, डोकं फिरण्यासारखं, बरोबर की नाही? आणि जे लोक अश्लील आहेत, जे लोक म्हणजे नाही का खूप सारे घाण करत आहेत, पसरवत आहेत, घाण शिकवत आहेत, अशा लोकांना तुम्ही सपोर्ट करतात आणि अशा लोकांना तुम्ही छान छान म्हणून कमेंट्स करता. आणि इथे जिथे चांगलं असतं तिथे तुम्ही अशा कमेंट्स करतात की पार ते माणसाचं डोकं फिरतं. असं हिंमत तुम्ही समोर येऊन करा बरं, मग मी तुम्हाला तेव्हाच खरं मानेल बरं का. जो बी माणूस असेल, महिला, लेडीज, जे कोणी पण असेल, ते तुम्ही जे कमेंट्सद्वारे बोलता ना, ती फक्त तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही समोर येऊन बोला, मग कळेल तुम्हाला की काय असतं. आणि आपण म्हणजे कुत्रं कसं भुंकतं तसं काम आहे तुमचं की मागे कुत्रं पण बघा, माणूस पुढे गेला की मागं भुंकतो, तसंच तुमचं काम आहे. तुम्ही ते माणूस व्हिडिओ सोडून गेला की येऊन कमेंट करता घाण. हे फक्त घाण लोकांसाठी, म्हणजे खूप नीच आणि खालच्या पातळीला जाऊन. मला एक प्रश्न पडतोय आणि सहज तो प्रश्न पडतोय, जे पळून गेलेले आहेत, नवरा सोडून लेकरं सोडून पळून गेलेले आहेत आणि दुसऱ्यासोबत राहतायत, बिना लग्नाचे मुलं पैदा करतायत, त्यांना छान छान कमेंट्स करताय तुम्ही आणि त्यांच्या व्हिडिओची वाट बघत असता आणि त्यांना छान कमेंट्स करता तुम्ही, कॉंग्रॅच्युलेशन्स करता तुम्ही. तुम्हाला लाज कशा वाटत नाहीत काय माहिती? इतके कसे टाकून दिलेले इथं तुम्हाला. म्हणजे घाणच आवडते ना, बरोबर की नाही? म्हणून तुम्ही चांगल्या ठिकाणी सुद्धा येऊन घाण करता, कारण तिथं घाण काढण्यासारखं काही नसतं ना. तुम्हाला शी सू काढायला भेटत नाही आमच्यासारख्या चॅनलवरती, म्हणून तुम्ही येऊन घाण कमेंट्स करता, कारण तुम्हाला घाण आवडतं, घाण बघता, घाण खाता, घाण बुद्धीचे आहात, म्हणून तुमचे ती वृत्ती तशी झालेली. फ्रेंड्स, तुम्ही पण सांगा मला की योग्य आहे का की ॲक्च्युली खरंच चांगले चांगले फॅमिली असताना, घरातले चांगले लोक असताना लहान लहान मुलाला सोडून बायका पळून जातात दुसऱ्यासोबत, पळून जातात, बिना लग्नाचंच राहतात एकत्र, मुलं पैदा करतात. त्या लोकांना हे लोक त्यांच्या व्हिडिओची वाट बघतात म्हणून सांगतात, त्यांना हे लोक कमेंट्स छान करतात, छान पद्धतीनं, एकाचीही घाण नसते. हां, आणि आम्हीच कुणाचं घोडं मारले का माहिती की उन्हा मला अशा काही कमेंट्स करतात की डोकं खराब होतं. हां, कुठेतरी म्हणते ना मी की खरंच हा जमाना ना फक्त खोट्या लोकांचा आहे आणि घाण लोकांचा आहे. जे चांगले इज्जतीनं, मान सन्मानानं राहतात, स्वतःची इज्जत सांभाळून राहतात ना, ते लोक ह्या लोकांना चालत नाही आहेत. अगदी 101% खरं आहे की जे चांगले लोक आहेत ते ह्यांना चालत नाहीत, परंतु जे घाण लोक आहेत ना ते मात्र ह्यांना नक्की चालतात बघा, असे थर्ड क्लास. खूप आश्चर्य वाटतं यार की आपण एवढे हे करून आपल्याला अशा घाण बोलतात. ज्यांना वाटतं ना, ज्याला वाटतं लेडीज जरी असली तरी तिच्यासाठी सुद्धा सेम आहे, पुरुष जरी असला तरी तिच्यासाठी सुद्धा सेम आहे, त्याच्यासाठी सुद्धा बरं का. तर माझं एकच सांगणं आहे, मी जर चुकीचं केले, मी आता तरुण आहे म्हणून मला जाणवत नाही, पण मला म्हातारपणी खूप पश्चाताप होईल, माझा नवरा सोडलेला आणि मला खूप त्रास होईल आणि मी शॉर्ट व्हिडिओ बनवते, असं करते तसं करते आणि एवढा चांगला असताना सोडून दिला, ती तुला सोडचिठ्ठी देत नाही आहे म्हणजेच त्याचं तुझ्यावर प्रेम आहे वगैरे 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 बरं का. असं ज्यांनी कमेंट्स केली, पुरुष जरी असला तरी त्याला लागू होते, महिला जरी असली तर तिला लागू होते. एवढा चांगला वाटतंय ना तुम्हाला, तर मी खरोखर सांगते, खरोखर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, तुमची जर बहीण असेल किंवा तुमची मुलगी असेल ना, तर त्याला दुसरं लग्न करायचे तुम्ही देऊ शकता खुशाल, मी अडवणार नाही, मी काहीच करणार नाही. तुमच्या बहिणीला सगळे अधिकार भेटतील, सगळे बरं का. एवढं चांगलं स्थळ सोडू नका तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या मुलींसाठी. खूप योग्य व्यक्ती आहे तो, माझ्यासाठी खूप काही त्यानं केले, मला माझ्यासाठी माझ्यावरती त्याचं प्रेम आहे म्हणून मला सोडत नाही, मला त्रास दिला ना नसल वगैरे वगैरे जे काही आहे ना, तुम्ही जे काही शेण खाल्ले ना, तर मी आशा करते की मी खरोखर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, मी कोर्टात जाणार नाही किंवा कुठलंही केस फाईल करणार नाही यानं दुसरं लग्न केले म्हणून, किंवा तुमच्या आई बहिणीवर मुलीवर तक्रारसुद्धा करणार नाही की या मुलीनं त्याच्यासोबत लग्न केले म्हणून. मी स्वतः या व्हिडिओच्या माध्यमातून परमिशन देत आहे, माझी संमती आहे की तुमच्या बहिणीसोबत, तुमच्या मुलीसोबत जर तुम्हाला त्याचं लग्न लावून द्यायचं असेल, तो एवढा चांगला आहे तर तुम्ही खुशाल देऊ शकता, माझी काही तक्रार नसणार आहे. बरोबर की नाही? तर आता जर तुम्ही खरे शहाणे असाल, तो एवढा चांगला आहे, तुम्ही जर खरे शहाणे असाल तर तुमची नक्कीच मुलगी किंवा बहीण त्याला द्याल. आणि जर हे दोन्ही बी नसेल तर तुमची स्वतःची बायकोचं लग्न त्याच्यासोबत लावून द्या, मला खूप समाधान वाटेल.
खूप समाधान वाटेल. एवढ्या मागे जाऊन तुम्हाला हे करायचे असतात, कमेंट्स करायचे असतात जुन्या व्हिडिओला, हां, आणि असं केलं तसं केलं, एवढा वेळ घालवला तुम्ही शॉर्ट व्हिडिओ हे ते बघण्यामध्ये. माझ्या शॉर्ट व्हिडिओवरतून माझं कॅरेक्टर ठरवणार का तुम्ही? मला जसं आवडतं, मला आनंद भेटतो तसे मी बनवते आणि तुम्ही माझ्या कॅरेक्टर ठरवणारे आहेत कोण? तुमची लायकी काय आहे? स्वतःची लेक पळून गेली किंवा कुणासोबत जाऊन रोज धंदे करून येऊन तुम्हाला पैसे पुरवते, तिचं बघा पहिलं, बरोबर की नाही? खरोखर तुम्ही ती स्वतःच्या घरात लक्ष द्या, नाहीतर तुमची बरबादी व्हायला काहीच वेळ लागणार नाही. दुसऱ्यांकडे जर लक्ष देत बसलात तुम्ही एवढ्या बारकाईनं किंवा त्या दुसऱ्यांमध्ये तुम्ही दोष शोधत बसलात, जर असं असतं ना तर तुमच्यासारखे असे 6 महिन्यात वर्षात सोडून दिलेला नाही येतो. चांगलं त्याच्यासोबत 12-13 वर्ष संसार केला, सगळं सहन करत राहिले, ॲडजस्ट करत राहिले आणि त्याच्यानंतर परतचा निर्णय आहे तो. तुमच्या आई बहिणींसारखं 6 महिन्यातच वर्षातच सोडून देऊन येऊन बसलेली नाही किंवा 6 महिन्यातच दुसऱ्यासोबत पळून गेलेली नाही, बरोबर की नाही? हां, हे बोलताना भान ठेवा, खरोखर भान ठेवा, नाहीतर तुम्हाला आता ह्यापुढे तर मी उत्तर देणार नाही. तुम्हाला ह्यापुढे उत्तर ना भोलेनाथ आणि श्री स्वामी समर्थच देतील माझ्या तर्फे. कारण ना सत्याच्या बरं का, सत्य कधीही परेशान होतं पण पराजित होऊ शकत नाही, लक्षात घ्या. तर यापुढे असं जर काही घाण करण्यापूर्वी एक वेळा नाही 100 वेळा विचार करा की जर देवाची काठी पडली ना आवाज येणार नाही, परंतु सगळ्या जीवनाचा आणि आयुष्याचा सत्यानाश होईल, ह्याचं लक्षात घ्या. नीचपणाची पण एक लिमिट असते यार, नीचपणाची. हां का तर म्हणे तुम्ही मी चांगल्या गोष्टीला रिप्लाय देते का नाही फ्रेंड्स, तुम्ही सांग. ज्या ज्या मला कमेंट्स असतात मी त्यांना नक्कीच रिप्लाय देते. मग तुम्ही घाण का करता? आणि जर तुम्हाला माझे नाही आवडत तर तुम्ही दुसरीकडे जा ना. आश्चर्य वाटतं यार मला विचाराची पातळी. आणि परत अजून असे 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 असतात बरं काही, ह्यांचं ना आयडीला DP असतो, ना नाव नसतो, ना ह्यांचं कुठलेही व्हिडिओ नसतात, काहीच नसतात. असेच लोक येऊन इथं ह्यांची आई बहीण झोपून जातात, बरोबर की नाही?
आणि <laughs> काही लोकांना तर कमेंटसुद्धा करता येत नाही, कमेंट्स तरीसुद्धा कमेंट्स करायला जातात. टाळीला टाळीज असं. जरा कमेंट्स करायला नीट शिका पहिलं आणि मग येऊन कमेंट्स करा. निर्लज्ज असते, हां, निर्लज्ज असते. तू काय केले जर बघून तरी सेंड करायचं. मला तुमच्यात ही जर एखाद्याने चांगली कमेंट्स केली असते, त्याच्यात जर ही चुकी असती ना, मी दाखवली नसती. तुमची लायकी दाखवते मी तुम्हाला. तुम्हाला लिहिता येत नाही तरीसुद्धा तुम्ही लिहिता घाण ती पण, म्हणून तुमची लायकी दाखवली. नाहीतर मी कुणाच्या अशा दोष शोधत बसत नाही, चुका दाखवत बसत नाही बरं का. तेवढे संस्कार आहेत आम्हाला. आणि जे त्या परिस्थितीमधून जातो, जो भोगतो त्यालाच माहिती असतं की ती परिस्थिती काय होती आणि काय नव्हती. तोंड उचकून बोलायला काय जाते, त्याची प्रॉपर्टीज घे, त्याचं त्याला सोडूनच दे, त्याला बरबादच कर, त्या असं अशी अशी कुठं बाई असती का, असं अशी कमेंट. एवढं सगळं अक्षरशः एवढं पेजच <laughs> मी तर म्हणते ना, तो अक्षरशः ना रात्रभर झोपला नसेल, ती लिहित बसला असेल, एवढी मोठी कमेंट्स केली. हां, वा छान आहे. तर असंच घाण करत राहा. घाणीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. कुठून येतात यार ही लोक न्यायांना ओढून असले नाही त्या गटारीची पैदाईस इथून जा तुम्ही. तुम्ही ना खरे एका बापाची अवलाद असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन कमेंट्स करा बरं का. कुठे? जिथे नवरा लेकरं सोडून बायका दुसऱ्यांसोबत पळून गेल्यात आणि बिना लग्नाच्या एकत्र राहतात आणि मुलं पैदा करतात, तिथं जाऊन तुम्ही कमेंट्स करा. इथं आमच्या चपलीजवळ सुद्धा उभं राहायची तुमची लायकी नाही आहे, कारण आम्ही स्वाभिमानी लोक आहोत बरं का. स्वाभिमानाने जगलोय आत्तापर्यंत आणि इथून पुढचं सुद्धा आयुष्य स्वाभिमानाने जगायचं. असं वाटतं की ह्या जेवढ्या बायका आहेत ह्या चॅनलवरती, ह्या बायकांनी असं काही पाप केले, त्यांनी असं काय पाप केले म्हणून त्यांना अशा घाण कमेंट्स करता तुम्ही. माझं तर आहेच, परंतु मी बाकीच्यांचे पण बघते. हां, परंतु मी बाकीच्यांचं सुद्धा बघते, बाकीच्या सुद्धा बायकांना कसल्या घाण घाण कमेंट्स करतात यार हे लोक. डोकं असं पागल होतं, पागल. आणि घाण ठिकाणी जाऊन बघितलं ना कसल्या कमेंट्स असतात एवढ्या छान. लाजा धरा जरा. ह्या माणूस म्हणून जन्माला आलाय त्याचं काहीतरी सार्थक करा, लोकांना घाण बोलण्यातच नका घालू. तर फ्रेंड्स, खरंच मला बोलायचं नव्हतं बरं का ह्या विषयावरती. आणि <coughs> एकतर पागल मला म्हणते की किती वर्ष झाले तुमच्या, नाही हां म्हणजेच तू अर्धा पागल नाही पूर्ण पागल आहेस. बरोबर ना फ्रेंड्स, हा पूर्ण पागल आहे का नाही तुम्ही सांगा. कुठूनही आता ते यार हे असले किडे काय माहिती, आश्चर्य वाटते. खूप तर खूप माणसाने एखादी कमेंट्स केली काहीतरी तुम्ही हे इथं चुकताय म्हटलं तर ते विषय वेगळा वाटतो, बरोबर की नाही. परंतु तुम्ही इतका अधिकार तुम्हाला देते कोण की त्या माणसाचा पार म्हातारपणाचा विचार करायला जाता तुम्ही? हां, तुझ्या आई बहिणीसोबत कदाचित असं काही घडलं असेल म्हाताऱ्या झाल्यावर, त्यांना पस्तावा झाला असेल म्हणून तुला वाटतं का मला होईल? अरे मी माझी सगळी म्हातारपणाची पण सोय करून ठेवली आहे, मी कुठे जाणार आहे काय करणार आहे, समजलं का? तू नको एवढं टेन्शन घेऊ. जे माझे जन्म देणार आहेत त्यांनी टेन्शन नाही घेतलं, वरती लवकरच निघून गेले मला एकटीला सोडून. हां, आणि जो माझं माझ्यापेक्षा मोठा असून ज्याच्या पाठीवर पाय देऊन मी आले तो माझा विचार करत नाही. तू एवढा नको विचार करू, तू माझं एवढं टेन्शन नको घेऊ की माझं म्हातारपणी काय होईल त्याचं, बरोबर की नाही? होऊ दे माझं काय व्हायचं ते, तू तुझा विचार कर, तुझ्या भविष्याचं बघ, तुझ्या मुलीच्या भविष्याचं बघ, तुझ्या बायकोच्या भविष्याचं बघ, तुझ्या आईच्या भविष्याचं बघ, बरं का? तिला म्हातारपणी चांगलं सांभाळ, नाहीतर तुझ्या आईचंच म्हातारपणी वांदे व्हायचे बरं का. जरा ह्या गोष्टीचं भान ठेव, नाहीतर तुझ्या मुलीसोबत असं काहीतरी होईल. असं कसं असतंय माहिती आहे का, आपण दुसऱ्यांना जेवढं नाव ठेवू ना ते आपल्या लेकरांसोबत घडतं. जरा विचार कर. मला तुझ्या मुलीबद्दल असं काही माझ्यासारखं घडावं स्वप्नातसुद्धा वाटणार नाही, परंतु तुला सांगते, तुला जर तो माणूस एवढा चांगला वाटत आहे, त्यानं माझ्यासोबत किती चांगला वागलेला आहे, त्यानं माझ्यासाठी काय काय केले हे जर तुला सगळं माहिती आहे, माझ्यासाठी काय काय केले, तुझे काय डोळे आता बोलले असते, तुझ्या डोळ्यात काय बिब्याचं तेल ओतलं होतं का रे नासक्या? आ, मी जेव्हा सांगत होते की माझ्या लेकरांना मला बाहेर काढलं होतं, त्यांना बाहेर काढले अंगाच्या कपड्याशी. हां, मी 4 दिवस माझ्या लेकरांना घेऊन उपाशी राहिले, मंदिरात जाऊन बसले, ती नाही तुझ्या डोळ्याला हे पडलं चांगलं दिसलं, तेव्हा नाही तुझ्या डोळ्यात कडुलिंबाचं हे गेली होय रे नासक्या? हां, ते नाही तुला दिसलं. ते माझ्यासोबत चांगलं आहे, ती त्याचं प्रेम आहे का? मला नोकरीहून 3 वर्ष घरी बसवलं, ती त्याचं प्रेम होतं का रे? होय रे नासक्या? आणि माझे लेकरं बाळ उपाशी राहिले 3 वर्ष, माझ्या लेकरांनी कसं कसं काय काय खाल्लं हे आमच्या आम्हाला माहिती. ती माझं त्याचं प्रेम होतं, ती नाही दिसलं. तुझं सगळा हिथून तिथून तुला सांगते, खरं हात जोडून विनंती आहे तुम्हाला की असे जी पापी लोक आहेत ना आणि जे हे करतात ना त्यांना आता फक्त तुम्हीच उत्तर द्या. नीच कुठला, थर्ड क्लास, एवढं थर्ड क्लासपणा, एवढा नीचपणा, एवढा हलकटपणा तुझ्या ना. खरंच तुला सांगते, इथे जर चांगले लोक नसते ना तर मी तुला असे घोडे लावले असते. आणि आता सुद्धा मी लय माझ्या स्वतःच्या जिभेला कंट्रोल करते, खूप कंट्रोल करते. लिमिट सोडून तू ना अक्षरशः सॉरीचाच मेसेज टाकला असतास, सॉरीची कमेंट्स तुझी आलीच असती, मी अशी तुझी सगळी उधळली असती. परंतु कसं आहे माहिती आहे का, माझं तोंड घाण नाही करायचं आहे मला, कारण ह्याचा हिशोब तुला नक्कीच स्वामी देणार आहे. तर तयार राहा तू ह्या गोष्टीसाठी, कारण आता मी ठरवलेलं आहे आजपासून मी उत्तर देणार नाही आहे तुम्हाला. ज्यानं सृष्टी निर्माण केली ना, ज्यांनी आत्तापर्यंत मला साथ दिली ना ते देतील, आणि ज्यांनी आता मला साथ द्यायला सुरुवात केली ना ते पण तुला माझ्यातर्फे उत्तर देतील आणि नक्कीच माझ्यासोबत न्याय होईल त्या गोष्टीसाठी. कारण तू विनाकारण मला बोललेलं आहे. मी तुला तुझ्या घरी आले नव्हते की माझा चॅनल व्हिडिओ बघून मला कमेंट्स कर म्हणून, समजलं का? कुत्र्या एवढं तरी समजायला पाहिजे. खरंच तू शेण खात असशील, अन्न बिलकुल खात नसशील तू ना, शेणच खात असशील आणि तू ना असाच कुत्र्यासारखा भटकत असशील इथं तिथं, आणि तू ना असाच निपुत्री असशील. त्यामुळं तुला दुसऱ्याची कधी जाणीव होणार नाही आहे. दुसऱ्याच्या लेकराबाळाची, माझ्या लेकराबाळाची तुला किव आली नाही, तळतळात वाटला नाही, तरीसुद्धा तो माणूस चुकीचा तुला योग्य वाटतोय आणि तू मलाच ऐकवतोय एवढं सगळं. तुझी एवढी लायकी तरी आहे का? तुझी एवढी हिंमत तरी आहे का? देव ना करो तुझ्या बहिणीसोबत आणि तुझ्या मुलीसोबत असं घडो खरंच.
तेव्हा तुला कळेल तकलीफ ही काय असते. आणि हे नक्कीच घडणार आहे, लक्षात घे. कारण तू एका आईला, एका मुलीला आणि एका स्त्रीला कमेंट्स करून मानसिक त्रास दिलाय. त्यामुळे तुझ्यासोबत काय होणार आहे ना हे तुलासुद्धा कळणार नाही आहे. रात्री तर मी तुला उत्तर दिलंच आहे कमेंट्सद्वारे, परंतु मी तुला आता सुद्धा ह्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून देते. जर तुला तो एवढा चांगला वाटत आहे तर तू एकतर त्याला तुझा जावई बनवून घे, नाहीतर तुझा मेहुणा बनवून घे. आणि नसल तुझ्याकडे ते दोन्ही पण बनवून घेण्यासाठी तर 100% तुला जर सवता बनवून घे त्याला, तुझी बायको त्याला त्याला दे आणि दोघं मिळून राहा, तेव्हा तुला कळेल. फ्रेंड्स, मला माहिती मी खूप काही चुकीचं बोलले, परंतु तुम्ही त्याने एवढे सगळं मला बोललंय ना, अक्षरशः मला डोकं हँग झाले, त्यामुळं मी उत्तर दिलेलं आहे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.